आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
पन्हाळा तालुक्यातील मौजेवाडी रत्नागिरी येथील श्री केदारलिंग देवस्थान मूर्ती सुस्थितीत राहण्यासाठी सहाय्यक संचालक पुरातत्व विभाग पुणे यांच्या वतीने श्री केदारलिंग देवाच्या मूर्तीचे संवर्धन दिनांक सात ते अकरा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत करण्यात येणार असून या कालावधीत भाविकांना मूर्तीचे दर्शन घेता येणार नाही. या कालावधीमध्ये भाविकांना उत्सव मूर्ती व कलश दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. भाविकांनी कासव चौकातून कलश व उत्सव मूर्तीचे दर्शन घेऊन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीला सहकार्य करावे असे आवाहन समितीचे सचिव सुशांत बनसोडे यांनी केले आहे. जिल्हाधिकारी तथा पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे प्रशासक अमोल येडगे यांनी मूर्तीची पाहणी करण्यासाठी पुरातत्व विभागास कळवले होते. पुरातत्व विभाग पुणे यांच्याकडून मूर्तीची पाहणी करण्यात आली. मूर्ती सुस्थितीत राहण्यासाठी मूर्तीचे संवर्धन प्रक्रिया करण्याबाबत सहाय्यक संचालक पुरातत्व विभाग पुणे यांनी अहवाल दिला असून यानुसार मूर्तीचे संवर्धन करण्यात येणार आहे. याबाबत मंदिराचे मुख्य पुजारी केरबा उपाध्याय यांनी B B L मराठीशी बोलताना अधिक माहिती दिली. पाहुयात त्यांच्या शब्दात.
श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथे उद्यापासून वज्रलेप व संवर्धनाचा कार्यक्रम सुरू होत आहे. काही नैसर्गिक कारणामुळे किंवा पाणी, पंचामृत यांच्या वापरामुळे मूर्तीची जी काही झीज झालेली असते ती झीज भरून काढण्यासाठी आणि मूर्ती सुव्यवस्थित दिसण्यासाठी, पूर्वीचं रूप त्यांना प्राप्त करण्यासाठी हा वज्रलेप विधी केला जातो. हा वज्रलेप विधी एक सर्वसाधारण पाच दिवसाचा आता आहे. उद्याच्या रविवारपासून गुरुवारपर्यंत आहे. त्या कालामध्ये देवाचे जे नित्य कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम चालूच राहणार आहेत. पहाटे चार वाज वाजल्यापासून रात्री अकरापर्यंतचे संपूर्ण जे कार्यक्रम आहेत ते चालू होणार आहे, चालू राहता चालू राहणार आहेत. फक्त काय, देवाचं जे संवर्धनाची जी विधी आहे ती फक्त ज्योतिबा मंदिरमध्ये, एका ज्योतिबा मंदिरमध्ये फक्त ती पडदा लावून केली जाणार आहे. त्या कालामध्ये कालावधीमध्ये भाविकांना उत्सव मूर्ती दर्शन आणि इतर सर्व देवांचं दर्शन दर्शनाचा लाभ होणार आहे. तसेच भाविकांना दर्शनाचा लाभ होणार आहे. फक्त मूळ मूर्तीचं जी पूजा वगैरे आहे ती तुम्हाला पाहायला मिळणार नाही. फक्त उत्सव मूर्तीचं दर्शन तुम्हाला होईल. इतर देवांचं दर्शन देवळामध्ये आत प्रवेश वगैरे सर्व नित्यनियमाने प्रदक्षिणा वगैरे सर्व कार्यक्रम विधी केला जाईल. षोडशोपचार पूजा आहे ते सर्व केला जाईल. उद्यापासून होणाऱ्या वज्रलेप विधीचा कार्यक्रम, यामध्ये देवाची जी काय पूजा वगैरे आहे ती नित्यनियमानं मूर्तीवर उत्सव मूर्तीवर केली जाणार आहे. इतर देवांचं दर्शन तसेच उत्सव मूर्तीचं दर्शन हे सर्व भावे भाविकांना पहाटे चार वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत कालावधीमध्ये दर्शन मिळ दर्शनाचा लाभ होईल. दर्शन कोणत्याही पद्धतीने बंद केलं जाणार नाही.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.